आज रोजी आम्ही फलटण शहरातील कुरेशी नगर या भागात चालणारा जो अवैध कत्तलखाना होता तो या ठिकाणी बऱ्याचशा रेड आपण झालेले आहेत. यापूर्वी आपण अ, विविध लोकांची मिटिंग घेऊनही आवाहन करण्यात आलेलं होतं की आपण कृपया गोवंशच्या कत्तलीपासून दूर राहावे व त्या कायद्याचे पालन करावे. परंतु वेळोवेळी समज देऊनही त्यामध्ये सुधारणा न झाल्याने, या ठिकाणी रेड मोठ्या प्रमाणात झाल्याने आपण या ठिकाणचा जो अवैध कत्तलखाना आहे तो या जमिनीचे जे मालक आहेत त्यांची कन्सेंट घेऊन आपण या ठिकाणी नेस्तनाबूत केलेलं आहे. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सो, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण उपविभागाने केलेली आहे. फलटण शहर पोलीस स्टेशन व फलटण उपविभाग. धन्यवाद.